अ, तर आज प्रचाराच्या रिंगणात आहात, निवडणुकीच्या मैदानात उतरलात, काय सांगाल?
प्रथम स- सर्वांना नमस्कार. अ, जरी अ, म्हणजे मी राजकारणात उतरले असले तरी आमची कोणतीही पार्श्वभूमी नाही आणि मी थेट कधी राजकारणात समोर आलेले नाही की पहिल्यांदाच ही निवडणूक मी लढवत आहे. खरं तर मी वैभवजींना गेले तीस वर्ष, म्हणजे जरी आमच्या लग्नाला सत्तावीस वर्ष झाली असली तरी गेले तीस वर्ष मी त्यांच्याबरोबर अ, या क्षेत्रामध्ये पाठीमागे राहून का होईना काम करते आणि नक्कीच आज आम्ही या सहा नंबरमधून आज आमचा प्रचार सुरू केलेला आहे. अ, प्रतिसाद अ, खूप आहे जनतेचा आणि नक्कीच आम्हाला या प्रभागातून उत्तम म्हणजे चांगल्या प्रकारे मतदान होईल अशी आशा आहे. माधवीताई ज्या आहेत त्यांनासुद्धा चांगलं मतदान आणि आम्ही दोन्ही उमेदवार जे आहोत त्यांना इथून चांगला प्रति प्रतिसाद मिळत आहे आणि नक्कीच आमचा विजय हा आहे. हे आता या सगळ्या जनतां जनते इथे स- स- बरोबर असणारे जे नागरिक आहेत त्यांच्या आशीर्वादाने नक्कीच आमचा विजय होईल.
मॅडम, प्रभाग क्रमांक सहा मधून महायुतीची प्रचाराला सुरुवात झालेली आहे, पण कोणते असे विकासाचे जे मुद्दे आहेत ते घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
विकासाचे मुद्दे म्हणाल तर केवळ आपण आता रस्ते, पाणी इथपर्यंतच न थांबून अजून आपल्याला काय डेव्हलपमेंट करता येईल त्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आज आपण विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राकडे वाट वाटचाल करतोय आणि त्या दृष्टीने काय योग आ- पाहिजे. खरं तर आता आपण अ, ज्या नगरपालिकेतून इलेक्शन लढवत आहोत किंवा या अ, म- मतदारसंघ जो आहे दापोली म- मंडणगड मतदारसंघ असेल, याच्यातून आपले मंत्री जे आहे योगेशदादा कदम यांच्या प्रतिसादामुळे किंवा यांच्या अ, यांचं सहकार्य असेल किंवा आप- अ, भारतीय जनता पार्टीचे आमचे असणारे रवींद्र दादा चव्हाण असतील किंवा सगळेच पक्ष, म्हणजे आम्ही युतीमध्ये लढतो त्यामुळे सगळेच भरभरून इथे निधी देणार आहे, त्यामुळे विकास हा विकास होणारच आहे, यात काही शंका नाही.
ठीक आहे.